एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय तळोदा यांच्याकडून आदिवासी मुलांना चांगल्या दर्जेदार शिक्षण मिळावे म्हणून दरवर्षी इंग्रजी माध्यमाच्या शाळेसाठी अर्ज मागविण्यात येतात. त्यानुसार एकात्मिक आदिवासी प्रकल्प कार्यालयाच्या तळोदा क्षेत्रात येणाऱ्या पालकांनी आपल्या मुलांसाठी अर्ज सादर केले. प्रकल्प कार्यालयाकडून विविध शाळेंसाठी मुलांचे निवास व प्रवेश झाले. त्यातील काही मुलांचे SND CBSE school Babulgaon, तालुका येवला, जिल्हा नाशिक येथे लागला. या शाळेत शिक्षणाचे वातावरण चांगले होते. मुलांना चांगली सोय सुविधा उपलब्ध होती. मात्र आमच्या मुलांना एका वर्षानंतर अचानक पालकांना काहीही सूचना न देता मूळ शाळेतून दुसऱ्या शाळेत म्हणजे धानोरे या ठिकाणी प्रवेश करून दिला. येथे पाण्याची सोय, राहण्याची चांगली सोय नसल्याचा पालकाचे म्हणणे आहे. येथे शिक्षणाचे चांगले वातावरण नाही. आम्ही याबाबत अनेकदा एकात्मिक आदिवासी प्रकल्प कार्यशाळा व शाळा व्यवस्थापनाशी संपर्क केलाय, मात्र त्यांनी या विषयावर लक्ष दिले नाही. आता हा विषय खूप गंभीर बनून गेलाय. आता हे शेवटचे निवेदन सादर करण्यात येत आहे. जर का पुढील 4 ते 5 दिवसात या विषयाला गांभीर्याने नाही घेतले किंवा लक्ष दिले नाही तर आम्ही सर्व पालकांकडून आमरण उपोषण करू व आपले राज्य शासनाचे लक्ष वेधले जाईल असा इशारा दिलाय. निवेदनावर देवीसिंग वळवी, उमेश वळवी, अर्जुन वळवी, वनसिंग वळवी, कल्पेश पावरा, वासुदेव पावरा, वुसना वसावे, धरसिंग वसावे आदींसह 47 पालकांच्या सह्या आहेत. महेंद्र सूर्यवंशी, तळोदा.